आजचा आपला चिंतनाचा विषय आहे, पैसा हे साधन आहे, अंतिम ध्येय नाही. येस, पैसा हे आपल्याला आपल्या गरजेच्या वर वस्तू पहिल्या वापरण्यासाठीचं एक साधन आहे आणि त्याही नंतर थोडंफार अजून आपल्याला काहीतरी व्यवस्थित काहीतरी छानपैकी आपल्याला काही करता येईल स्वतःसाठी नक्कीच, पण समाजासाठीही काही आपल्याला करता येईल यासाठी आपल्याला पैसा महत्त्वाचा आहे, तो लागणारच आहे आणि तो आपल्याला मिळवायचाच आहे. पण पण एक लक्षात ठेवायचं आहे आणि चिंतन करायचं आहे की पैसा पैसा पैसाच आपल्याला कमवायचा आहे हे ध्येय नसता कामा नये. कारण आपण फक्त हे हवं ते हवं हे हवं ते हवं, आपल्या अशा काही गरजा गरजा आपण म्हणू शकत नाही आहे, त्या लक्झरियस आयटम्स आपण म्हणू शकतो किंवा अशा गोष्टींसाठी आपण पैसा पैसा हवा हे करत राहतो आणि पैशाच्या मागे धावत राहतो. खरं पाहिलं तर आपल्या गरजा ह्या अन्न, वस्त्र, निवारा आणि ह्या गोष्टी पहिल्या महत्त्वाच्या, याला गरजा आपण म्हणू शकतो. याच्या व्यतिरिक्त आपण जे काही करतो ते आपल्याला खरंच गरज नसते. तो निव्वळ आपला मोह असतो, लोभ असतो त्या गोष्टींच्या प्रती. त्यामुळे आपल्याला पैसा हे साधन म्हणून नक्कीच हवं आहे, पण ज्याच्याने आपलं कल्याण आणि समाजाचं कल्याण कसं होईल यासाठी आपल्याला पैसा कमवायचा आहे. फक्त नुसतं आपल्याला हे हवं ते हवं, याच्यामागे ही गाडी हवी ती गाडी हवी, एवढं मोठं घर हवं, घरामध्ये ह्या एवढ्या गॅजेट्स हवे, एवढे इलेक्ट्रॉनिक्स आयटम हवे, ह्या गरजेसाठी पैसा कमवणं थोडं कमी करा. याच्यावर विचार करा, चिंतन करा, कारण याच्या मागे लागता लागता आपण आपलं आयुष्य जे आहे ना ते जगत नाही. नुसतं आपण त्याच्या मागे धावत सुटतो, धावत राहतो आणि स्वतःचंही नुकसान करतो आणि आपल्याबरोबर आपल्या कुटुंबाचंही नुकसान करतो. आणि जर कुटुंबातील व्यक्ती जर ह्या गोष्टी समजत नसतील तर त्यांना पहिले समजवण्याचा प्रयत्न करा. त्यांना सांगा की का आपल्याला एवढा पैसा पैसा याच्या मागे एवढा आपल्याला धावायला का नको आहे. कारण का आपण ह्या गोष्टीसाठीच पैशाच्या मागे एकदम आपण धावत राहतो आणि स्वतःच्या तब्येतीचं नुकसान करून घेतो आणि शेवटी तो पैसा आपल्याकडे मग येऊनही त्याचा आपण सदुपयोग करू शकत नाही, कारण का आपल्याला तेव्हा आपली तब्येत साथ देत नाही.
त्यामुळे स्वतःसाठी आणि समाजासाठी जर काहीतरी चांगलं करायचं असेल तर तेवढाच जेवढा लागेल तेवढा पैसा कमवा, त्याचा आपण साधन म्हणून त्याच्यासाठीच उपयोग करूया. आणि बाकीच्या गोष्टी जर ते होत असेल त्याच्या मागे प्रेशराईज होऊ नका. त्या गोष्टी मिळवण्याचं प्रेशर तुमच्यावरती नसलं पाहिजे, हे तुम्ही पहा आणि मग ठरवा की नक्की तुम्हाला कसं आणि काय करायचं आहे. तर ह्याच्यावर नक्की चिंतन करा. पुन्हा भेटू उद्या एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.